जयसिंगपूर डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगतर्फे टेक्सपार्क 2025 या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात देशविदेशातील नामांकित तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये कार्यरत अभियंते व प्रकल्प व्यवस्थापक विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधण्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर मंगलापल्ली, Google engineering manager, Arin Sahu, project manager, Dell Technologies, Prithviraj Bhosale, data engineer, Optum, Anmol Arora, software engineer, Microsoft, तसेच जतीन राणा, डेटा इंजिनियर, नोवार्तिस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजय मगदूम, चेअरपर्सन, डॉ. जे. जे. मगदूम ट्रस्ट हे होते. तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानातील प्रगती, डेटा इंजिनिअरिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता, क्लाउड कम्प्युटिंग यासारख्या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. तसेच जागतिक स्तरावर करिअर घडवण्यासाठी कष्ट, योग्य दिशा, सातत्यपूर्ण शिक्षण व कौशल्य विकास किती महत्त्वाचा आहे याबाबत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी विविध प्रश्न विचारले. पाहुण्यांनी स्वतःच्या अनुभवातून वास्तव उदाहरणं देत विद्यार्थ्यांचे शंका निरसन केलं. उद्योग विश्वात यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास, टीमवर्क व नवोन्मेषी विचारसरणी हे घटक तितकेच आवश्यक असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी पाहुण्यांचं स्वागत करून त्यांच्या मौल्यवान मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना निश्चित भविष्याकरता नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. टेक्सपार्क 2025 या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये तंत्रज्ञानाविषयी उत्सुकता वाढली असून अशा उपक्रमांमुळे शैक्षणिक क्षेत्र आणि उद्योग क्षेत्रातील दरी कमी होण्यास हातभार लागेल असं सर्व उपस्थितांचं मत होतं. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील लाडमोठे यांचं प्रोत्साहन मिळालं. प्राध्यापक सौरभ खानावले यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक रोहित माने, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट क्लब, प्राध्यापक पौर्णिमा माने पाटील, कोडिंग क्लब, प्राध्यापक गौसिया देसाई, GDG club, प्राध्यापक माधुरी जाधव, व्ही. ए. पाटील, एन. बी. पाटील, पी. पी. कदम, प्राध्यापक मोनिका नागावकर, सर्व विभाग प्रमुख, स्टाफ व विद्यार्थ्यांनी काम पाहिलं. विद्यार्थ्यांच्या अभूतपूर्व प्रतिसादानं कार्यक्रम यशस्वी झाला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.